नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल गणपत फोडसे, राहणार टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. याचं कारण असं की हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे, हिवाळी व्हरायटी, साहू व्हरायटी आहे ही. तर ही साहू व्हरायटी लावण्यापूर्वी आपण ह्याच जमिनीमध्ये पावसाळी प्लॉट घेतलेला आहे 2048 व्हरायटीचा. आणि हीच डामकाठी आणि सेम मल्चिंगवरती आपण हिवाळीसाठी पुनर्लागवड केलेली आहे साहू व्हरायटीची. ह्या टोमॅटोच्या प्लॉटसाठी प्रामुख्याने एखंडे ॲग्रो फर्टिलायझर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉटची ट्रीटमेंट चालू आहे. तर पावसाळी प्लॉट काढल्यानंतर परत त्याच प्लॉटवरती हिवाळी प्लॉट कसा घ्यायचा, सेम मल्चिंग आणि सेम दारकाठीवरती, आणि तो कसा जमतोय हे बघण्यासाठी आपल्याकडे 7-8 लोकांची टीम आलेली आहे टाकारीवरनं. तर आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकून घेऊयात.
जुन्याच बेडो तयार केलेला आहे आणि जुन्या बेडो असताना सगळे याचे बुरशीनाशक खालून सोडलेले आहे आणि वरून हे मारलेले औषधं काही, याच्यापासून हा प्लॉट 100% 100% चांगला झालेला आहे.
एखंडे टाकळी, आम्ही टाकळीला प्लॉट बघायला आलतो. तर इथं बघितल्याच्या नंतर सगळा जुना जुनाच बेड आहे आणि जुन्या बेडवरच नवीन टोमॅटो लागवड केली आणि एकदम व्यवस्थित उत्तमरित्या दिसती एकदम. सध्या प्लॉट एकदम एक नंबर आहे आणि त्यांचा खर्च हा एकदम समजा जे तयार करायची आहे ती सगळी मेहनत त्यांची कमी होऊन आणि प्लॉट एकदम एखंडेचे सगळे प्रॉडक्ट वापरल्यामुळं व्यवस्थित प्लॉट एकदम क्लिअर आलेला दिसतोय.
त्यांचं मार्गदर्शन
आणि अविनाश एखंडे, अनिल एखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट एकदम व्यवस्थितरित्या दिसतोय आणि त्यांचे जे प्रॉडक्ट वापरले त्याचा परिणाम हा प्लॉटमध्ये दिसतोयच लगेच.
रामकृष्ण हरी. मी अण्णासाहेब पंढरी एखंडे, टाकळीवरून टाकळी येथे प्लॉट व्हिजिटिंगला आलो आहे टमाट्याचा. जेणेकरून मी शेवंतीला माझी ये एनोप्रो रूट ब्लिस ही औषधं वापरले, मला थोडा रिझल्ट भेटला चांगल्यापैकी.
करून आलेलो आहे इथं गणपत फोडसेंचा प्लॉट पाहण्यासाठी. त्यांनी हा जुना प्लॉट पहिला बी टमाट्याचा फळ काढलेला आहे आणि नंतर काढलेला आहे, पण त्यांनी सगळे फर्टिलायझर एखंडे यांचं ॲग्रो सगळं वापरलेले आहे. सगळे औषधं वगैरे त्यांचं टाकरींचे फर्टिलायझर एखंडे यांचे आणलेले आणि असा प्लॉट जमणं हा शक्य नाही, पण त्यांनी कसा जमावला हे सगळं औषधांच्या एखंड्यांच्या औषधामुळेच हा फर्टिलायझरमुळे जमलेला आहे. आणि पहिला हा प्लॉट त्यांनी जुना असताना परत नवीन तयार केला. पहिलं मंडळ त्याचे, समजा तारी त्याचे, बांबू त्याचे आणि आपले बेड पण त्याचे.
टाकळी येथे आपल्या एखंडे ॲग्रोचे प्रॉडक्ट्स गणपत फोडसे म्हणून यांनी वापरले होते. त्यांनी आम्हाला आवर्जून बोलावलं की नक्की आमचा प्लॉट एखंडे ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 ते 6 महिन्यापासून आम्ही करतोय. याच्या अगोदर ह्या प्लॉट आपण या ज्या प्लॉट्समध्ये आपण उभो आहे त्या प्लॉट्समध्ये याच्या अगोदर टोमॅटो होते आणि टोमॅटो काढल्यानंतर परत टोमॅटो लावले. तीच तारकाठी आहे, तेच मल्चिंगचे पेपर आहे आणि त्याच मल्चिंगवरती आपण हा नवीन टोमॅटोचा प्लॉट त्यांनी लावलाय आणि तो
एकदम चांगल्या प्रकारचे फुलं, पानं, फांदी, फळं एकदम चांगल्या प्रकारचे आहे. त्याची वाढ पण भरपूर झाली, वाढ पण भरपूर झाली.
एक सुद्धा फुल गेलेलं नाही विशेष म्हणजे.
पहिलं पान ते शेवटचं पान एक सारखं आहे. पानं पण रप आहे. रप पानामुळे लिप मायनरचा पण प्रश्न नाही त्याच्यावर. सगळ्यापैकी फुलांचे तर फळांचे तर थप्पे थप्पे लागलेले आहे. 7-7, 8-8 फळं.
कमी बाजारामध्ये भरपूर उत्पन्न भेटणार.
प्रत्येक पंजाला 7 ते 8 फळं बांधलेली आहे.
पंजाला आहे.
प्लॉटसाठी आपण पूर्णतः एखंडे ॲग्रोचे मार्गदर्शनाखाली आपण जी काही एल्वाना सिरीज आहे एखंडे ॲग्रोची, तिचा पूर्णपणे स्प्रेसाठी आणि खालून ड्रिंचिंगसाठी वापर केला आहे. त्यामुळे असं झालेलं आहे की पिकासाठी लागणारे जे काही 75 प्रकारचे जे काही अन्नद्रव्य घटक आहे ते ह्या बॉटलमधून पिकास उपलब्ध झाले.
मुळे झाडाचे ना वाढ जोमाने होऊन राहिली आणि तळापासून तर शेंड्यापर्यंत पान वाकडं सुद्धा झालेलं नाही. म्हणून त्याला फळ आणि फुलं एवढे की त्याच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. आम्हाला असं वाटतं की जर फळ मोठं झालं तर ही तारकाठी टिकती का नाही, साऱ्या पडात्या काय, असा प्रकारचा प्लॉट झालेला आहे.
भरपूर फळ आहे हो, पहिल्यापासून शेवटपर्यंत भरपूर. एका एका फांटीला काय फार फळ फांट्या वाकल्या. द्राक्षावाणी गड आहे. द्राक्षापेक्षा जास्त आहे.
आता कमीत कमी एका एका फांदीला आहे ना का 8 ते 10 गड लागलेले गोपर. या बघ, हे बघा, हा एकच गोपर आहे. 4 आणि 4 8 4 12 टोमॅटो आहे.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.